Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
औद्योगिक वसाहतीत मालक व कामगारांना निवास करण्याची परवानगी नसताना विनापरवाना अनधिकृत बांधकाम आणि निवास करताना सुरक्षिततेची काळजी न घेतल्याने लागलेल्या आगीत कारखान्यातील 8 जण मरण पावले. या दुर्घटनेस जबाबदार धरून मंसुरी परिवारातील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याचे MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितले. सोलापूर येथील अक्कलकोट रोड MIDCतील सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्याला 18 मे रोजी पहाटे लागलेल्या आगीत लाखोंचा उत्पादित आणि कच्चा माल जळून राख झाला. त्यातच टेक्स्टाईलचे मालक हाजी उस्मानभाई हशमभाई मंसुरी, अनस हनीफ मंसुरी, शिफा अनस मंसुरी, युसुफ अनस मंसुरी, मेहताब सय्यद बागवान, सलमान मेहताब बागवान, हिना मेहताब बागवान आणि आशाबी मेहताब बागवान या 8 जणांचा जागीच मृत्यू झाला होता. या दुर्घटनेची चौकशी करताना सेंट्रल टेक्स्टाईलचे मालक हाजी उस्मानभाई हशमभाई मंसुरी यांच्यासह परिवाराने औद्योगिक वसाहतीत विनापरवाना बांधकाम आणि औद्योगिक वसाहत नियमाविरुद्ध अधिवास केल्याने या दुर्घटनेस आणि 8 जणांच्या मृत्यूस तिघांना जबाबदार धरण्यात आले आहे. त्या अनुषंगाने कारखान्याचे मालक भूखंड E83चे परवानाधारक इशरत हनीफ मंसुरी, E84चे परवानाधारक हनीफ उस्मानभाई मंसुरी आणि E85चे परवानाधारक उस्मानभाई हशमभाई मंसुरी यांच्याविरुद्ध MIDC police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 106(1) अन्वये गुरुवारी 5 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे यांनी पत्रकान्वये सांगितले.